सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा मधूच्या एकेका पापाचा पाढा वाचून दाखवत असतो. राघव म्हणतो की मधू, तू हे करशील याचा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता आणि मित्र म्हणून घेण्याची मला तुझी लाज वाटते आता. आणि राघव तेथून जाऊ लागतो. तर आता मधू राघवला थांबवू लागते आणि काकूकडे येत म्हणते की काकू, माझं ऐका, मी असं काहीच केलेलं नाही. तर आता काकूला राग येऊन रागाने काकू सनकन आता मधूच्या कानाखाली मारते आणि ते बघून आता ऋतुजा सकट सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि मधूने तोंडाला हात लावलेला असतो. तेवढ्यात रेश्मा म्हणते की नशीब उशिरा का होईना पण हिचा खरा चेहरा काकू तुम्हाला कळाला. रेश्माचे ते रागातील बोलणे बघून आता मधूच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, हिच्या तुम्ही अजून दोन कानाखाली मारा. तेव्हा आता रेश्मा म्हणते की एक नंबरची नालायक आहे ही आणि हिला घराबाहेरच काढलं पाहिजे. ऋतुजा म्हणते की रेश्मा, तू अगदी माझ्या मनातलं बोललीस. तर काकू म्हणते की खरंच माझं चुकलं, तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीची मी बाजू घेतली. काकू म्हणते की तू सतत चुका केल्या आणि मी तुला पाठीशी घालत राहिले, पण माझ्या घरातल्यांची आणि राघवची तू फसवणूक केली. तर आता ऋतुजा म्हणते की किती खोटारडी बाई आहे ही. बोट करत ऋतुजा राघवला म्हणते की राघव, हिला चांगली शिक्षा दे, हिला अजिबात सोडू नकोस. इकडे आता राणी म्हणते की राघव प्लीज माझं ऐकून घे ना. तर आता राघव म्हणतो की ऐकून घेण्यासारखं आता काही एक राहिलेलं नाहीये. राघव म्हणतो की मधू, तुला तुझ्या गुन्ह्याची शिक्षा मिळणार आणि ती शिक्षा तुला मी देणार. तेव्हा मधूला मोठा धक्का बसलेला असतो. राघव म्हणतो की मधू, तू एवढी स्वार्थी असेल असे मला कधीच वाटलं नव्हतं, पण आज तू सगळ्या मर्यादा ओलांडल्यात. राघव म्हणतो की हो, मला वाटते लाज तुला मैत्रीण म्हणून घेण्याची, कारण मला मिळवण्यासाठी तू घरातल्या प्रत्येकाला दुखावलंस. राघव म्हणतो की माझी एक गोष्ट कायम लक्षात ठेव आणि ऐक, माझं फक्त सिंधूवरती प्रेम होतं आणि कायम मी फक्त सिंधूवरच प्रेम करत राहील. राघव म्हणतो की माझ्या मनात सिंधू शिवाय कुणालाच जागा नाहीये आणि अगदी तुला सुद्धा. असे म्हणत आता राघव मोठ्या आवाजात साळवे कॉन्स्टेबलला हाक मारतो. साळवे कॉन्स्टेबल तिथे येताच हात बेड्या हातात घेत राघव म्हणतो की माझ्या सावीला किडनॅप केल्याचा आणि माझ्या सिंधूचा खून केल्याचा यांच्यावरती आरोप आहे आणि आत्ताच्या आत्ता यांना तुरुंगात टाका आणि यांना अरेस्ट करा असा आदेश आता राघवने दिलेला असतो. आणि साळवे कॉन्स्टेबल पुढे येऊन राघवच्या हातातील त्या बेड्या आता मधूच्या हातात घालू लागतात. तर आता मधू विनवण्या करू लागते की राघव, अरे काय करतोयस, मी काही केलेलं नाही. तर आता मधू साळवेला म्हणत असते की ओ तुम्ही थांबा ना, तुम्ही हे काय करताय, मी राघवशी बोलते ना. मधू म्हणते की राघव, तू प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी असं कशाला काही करेल, माझं खरंच तुझ्यावरती प्रेम होतं. मधू म्हणते की प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा आणि तुम्ही हे काय करताय, सोडा माझा हात. असे म्हणत आता मधू ही समोर बघू लागते आणि तिच्या हाताला धरते. तर तो एक मधूचा भास असतो.
आणि समोर कुणीही नसतं तेव्हा मधूला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता भानावर येत मधू ही कॉटवर बसते आणि म्हणते की thanks God, म्हणजे हे स्वप्न होतं तर, पण हे जर सत्य राघवला कळलं तर माझी ही अशीच अवस्था होईल असा आता राणीने विचार केलेला असतो. राघवला जर हे कळलं आणि जर तो माझ्यापासून लांब गेला तर मला हे सहनच होणार नाही असे राणी आता स्वतःशीच पुटपुटते. राणी म्हणते की राघव माझ्यापासून कधीच दूर जाऊ शकत नाही आणि मी त्याला जाऊ देणारही नाही. इकडे आता राघव हा मिशनवरती आलेला असतो. त्याच्या टीमसोबत राघव आता एका अड्ड्याच्या शेजारी येतो आणि आता त्या अड्ड्यावरती छापा मारत असताना राघव त्याच्या सहकार्याला म्हणतो की सर, इथलं लोकेशन व्यवस्थित चेक केलंय ना? तर तो इन्स्पेक्टर म्हणतो की हो सर. आणि आता पुढे पुढे जात असताना अचानक समोर दो दोन गुंड दारू पीत पत्ते खेळत असतात. तर तेवढ्यात लपून राघव तिथे येतो आणि त्या दोन गुंडांना बघतो आणि एकाच वेळेस आता राघव त्यांच्या समोर येऊन आता बंदूक धरतो आणि म्हणतो की हँड्सअप आणि कुणीही शहाणपणा करण्याची गरज नाही. तर आता तो गुंड बंदूक काढतो आणि राघवला दाखवतो आणि म्हणतो की ए, तू हुशारी दाखवू नकोस. राघव म्हणतो की तू एक लक्षात ठेव, अजूनही पोलीस आहे आणि तुझा आता मी पर्दाफाशच करणार. तर आता पाठीमागून राघवचा इन्स्पेक्टर त्या गुंडाला धरतो. तर आता लगेचच तो गुंड खाली पडतो आणि खाली पडता क्षणी तो गुंड पुन्हा त्या इन्स्पेक्टरच्या गळ्याला बंदूक लावतो. त्या गुंडाने आता त्या इन्स्पेक्टरला आपल्या ताब्यात घेतलेले असते. तर बाकीचे दोन गुंड पकडलेले असतात. राघव त्यांच्यावरती बंदूक धरून असतो. राघव त्याला इन्स्पेक्टरला सोडण्यासाठी बोलतो. राघव म्हणतो की चुपचाप सरेंडर कर. तर तो गुंड म्हणतो की आम्हाला सोड आणि आम्हाला बाहेर जाऊ दे. तो गुंड म्हणतो की गन खाली ठेवतो की मारू याची गोळी. तर लगेचच राघव आता सगळ्यांना गन खाली ठेवायला सांगतो. तो गुंड राघवला देखील गन खाली ठेवायला सांगतो. तर राघव म्हणतो ठीक आहे, मी गन खाली ठेवतोय. त्यानंतर आता राघव म्हणतो की हे बघ, तू काही करू नकोस, जे काही करायचं ते आपण शांततेत करू. असे म्हणत असतानाच राघव हा समोर असलेला लटकवलेला टायर जोराने त्या गुंडाच्या दिशेने भिरकवतो आणि लगेचच तो टायर त्या गुंडाला लागून इन्स्पेक्टरची सुटका झालेली असते आणि पटकन राघव आता त्या गुंडाला पकडतो आणि आता त्याचे तोंड पकडत राघव त्याला पकडतो आणि म्हणतो की लहान मुलांना किडनॅप करायची तुला फार हौस आहे ना, बघ आता तुझी हौस मी पूर्ण करतो. आणि आता राघवने त्या दोन्हीही गुंडांना अटक केलेली असते आणि राघव त्यांना घेऊन जातो. इकडे आता रत्नाकर हॉलमध्ये बसलेला असतो आणि रत्नाकर म्हणतो की ही कृष्णा कुठे गेली असेल तेच काही कळत नाही. ऋतुजा म्हणते की ती कृष्णा तर कमालच करते. रेश्मा, तू बघितलं का राघव आणि ती कृष्णा समोरासमोर आले की कसे कुत्र्यासारखे भांडतात. आणि आता रेश्मा समोर कृष्णाचे ते सगळे वागणे आता रेश्माच्या डोळ्यासमोर येते. काकूने राघवला सांगितलेले असते की राघव, राजश्री बरी होईपर्यंत तू हिच्याकडे दुर्लक्ष कर.
तर आता सिंधूने ज्या सर्व जुन्या गोष्टी केल्या त्या सर्व आता डोळ्यासमोर येतात आणि राघवशी सिंधू कशी भांडत होती, घरचे सगळे आपल्याशी प्रेमाने वागतात तेव्हा तू आपल्याशी प्रेमाने वागत नाही असे मुद्दाम काहीतरी कारण सांगून सिंधू जशी राघवशी भांडत होती ते सर्व आता ऋतुजा समोर आणते. रेश्मा म्हणते की आई मला माहिती आहे ते दोघं भांडत होते, पण भांडण होऊन निघून जाई इतकं भांडण झालंच नव्हतं, मला माहिती. काकू म्हणते की तू काय चोवीस तास त्यांच्यासोबत राहत होती का? तर रेश्मा नकारार्थी मान हलवते. रत्नाकर म्हणतो की भांडण झालं होतं किंवा नाही हे महत्त्वाचं नाहीये. रत्नाकर म्हणतो की मला फक्त का राजश्रीची काळजी वाटते. तुम्हाला एक कळतंय का, ती कृष्णा आल्यापासून राजश्रीच्या तब्येतीमध्ये झपाट्याने सुधारणा झाली होती. तेव्हा कृष्णा कशी आली आणि राजश्री समोर येताच कृष्णाने सांगितले होते की एका माणसाला भेटण्यासाठी सिंधू आली, पण तो माणूस आपल्याकडे बघतच नाही. तेव्हा कृष्णा असे बोलताच राजश्रीने डोळे उघडलेले असतात आणि कृष्णाकडे बघितलेलं असतं. हे सर्व आता रत्नाकरच्या डोळ्यासमोर येते. सिंधूला बघता क्षणी राजश्रीचा कसा जीवा जीव आलेला असतो आणि राजश्री कशी उठून बसू लागते. आणि त्यानंतर आता सिंधू म्हणते की आई तुम्ही काही काळजी करू नका, आपण इथेच आहे. ते सगळे आठवून आता रत्नाकर म्हणतो की राजश्रीला सांगायचं तरी काय आणि ही आता कृष्णा गेली तरी कुठे असेल. ऋतुजा म्हणते की भाऊजी ती कृष्णा आहे, सिंधू नाही आणि कधी ना कधी राजश्री आईंना आपल्याला हे सत्य सांगावंच लागेल. काकू म्हणते की ऋतुजा तू अगदी बरोबर बोलतेस आणि एकदाची ती भ्यात गेली, ती घरात आल्यापासून घरामध्ये एकदम शांतता भंग पावली होती. सगळं घर तिने डोक्यावर घेतलं होतं आणि एक नंबरची ती बेशिस्त मुलगी होती असे आता काकू ही रत्नाकरला बोलते. रत्नाकर म्हणतो की ठीक आहे, ती कृष्णा तुम्हा कोणालाच आवडत नव्हती, पण ती कोणत्या गोष्टीसाठी घरी आली होती हे सगळ्यांना माहिती नव्हतं. रत्नाकर म्हणतो की कृष्णाचं सत्य खरं तर राजश्रीला सांगायला हवं, पण ती सांगण्याची ही वेळ नाहीये. राजश्री पूर्ण बरी होईपर्यंत कृष्णा ही सिंधू नाहीये तर ती कृष्णा आहे हे सत्य आपण बाहेर काढायचं नाही. रेश्मा म्हणते काका तुम्ही अगदी बरोबर बोलताय. तर रत्नाकर म्हणतो मला तर खूप काळजी वाटते. काकू म्हणते कुणाची? तेव्हा रत्नाकर म्हणतो की अगं असं काय करते, अर्थातच मला माझ्या राजश्रीची आणि त्या कृष्णाची सुद्धा काळजी वाटते. रत्नाकर म्हणतो की ती खरंच अडचणीत तर नसेल ना आणि तिला तर काही झालं नसेल ना? रत्नाकर म्हणतो की ती कशी जरी असली ना, राजश्रीची ती अगदी उत्तम काळजी घेत होती. तेव्हा आता सिंधू ही राजश्रीची कशी योग्य प्रकारे काळजी घेत होती हे रत्नाकरच्या डोळ्यासमोर येते. आणि प्रेमाने आता कृष्णाने कसा राजश्रीसाठी चहा आणला आणि चहा पिऊन राजश्री कशी खुश झाली हे आता रत्नाकरच्या डोळ्यासमोर येते. राजश्री म्हणते की सिंधू इतक्या दिवसांनी तुझ्या हातचा चहा पिल्यानंतर मला खूप छान वाटलं.
तर आता ते सर्व आठवून काकू म्हणते की बरोबर आहे रत्नाकर तुझं. तर तेवढ्यात मधू ही दरवाजाजवळ येते आणि आता इकडे रत्नाकर म्हणतो की राघव हा त्याचं काम झाल्यानंतर कृष्णाला शोधायला जाणार होता, तो असा म्हटलाही होता. आणि मधू ते बोलणे ऐकते. काकू म्हणते की रत्नाकर मग त्याला फोन करून तू विचार. तर ताबडतोब रत्नाकर आता राघवला फोन लावतो. तर आता राघवने त्या दोन गुंडांना पकडून पोलीस स्टेशनमध्ये आणलेले असते आणि इन्स्पेक्टर त्या दोन गुंडांची धुलाई करून त्यांच्याकडून सत्य वधून घेत असतात आणि राघव त्या गुंडांसमोर बसलेला असतो. तेवढ्यात रत्नाकरचा फोन येताच राघव तो फोन बघतो आणि विचार करतो की मी अजून या मिशनमध्येच अटकलोय आणि मला कृष्णाला शोधायला देखील अजून जायला जमले नाही, तेव्हा आता मी बाबाला काय सांगू आणि जर मी त्यांना काही सांगितलं नाही तर त्यांना उगीचच टेन्शन येईल, तेव्हा मी त्यांना मेसेज करतो असा राघव विचार करतो. आणि आता राघव हा रत्नाकरचा फोन कट करतो. तर रत्नाकर म्हणतो की फोन कट केला तो उचलत नाहीये. इकडे आता राघव फोन कट करून रत्नाकरला मेसेज टाकू लागतो आणि राघवने बाबा मी बिझी आहे तुम्हाला नंतर कॉल करतो असा रत्नाकरला मेसेज पाठवलेला असतो. आणि आता इन्स्पेक्टर त्या गुंडांची धुलाई करत असतात पण ते काही बोलत नसतात. तेवढ्यात राघव त्या गुंडांसमोर येतो आणि म्हणतो की सांगा लहान मुलांना किडनॅप का केलं आणि किडनॅप करायचे किती पैसे घेतले. त्यानंतर आता ते गुंड काहीही बोलायला तयार नसतात. तेव्हा आता राघव इन्स्पेक्टरला म्हणतो की भालेकर रिलॅक्स आणि तुम्ही तुमचा बेल्ट माझ्याकडे द्या. तेव्हा आता भालेकर तो बेल्ट राघवच्या हातात देतो तर गुंड अजूनच घाबरतात. राघव म्हणतो की तुम्ही पिक्चर तर बघितला असेल ना, आणि पिक्चरमध्ये एक डायलॉग असतो, लातो के भूत बातों से नहीं मानते. तेव्हा ऐकला ना हा डायलॉग, तर ते गुंड म्हणतात हो हो. राघव म्हणतो की भालेकर गुड, आणि यांना तर डायलॉग माहिती आहे. राघव म्हणतो की तोच डायलॉग तुम्ही तुमच्या या डोक्यात ठेवा आणि तुमच्याकडे जी इन्फॉर्मेशन आहे ती ताबडतोब मला सांगा. राघव म्हणतो की मी तुम्हाला शेवटचं विचारतोय, तुमचा बॉस कोण आहे, कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही हे किडनॅपिंग केलं असे म्हणत राघव जोराने त्या बेल्टचा एक फटका एका गुंडाला मारतो तर तो गुंड ओरडतो आणि आता त्याला खूप वेदना होऊ लागतात. आणि आता राघव त्या गुंडाच्या गळ्याला आता बेल्ट आवळतो आणि म्हणतो की सांग नाही तर मी तुझा जीव घेईल. तर दम कोणताच आता तो गुंड म्हणतो की सांगतो सांगतो आणि राघव त्याच्या गळ्याचा बेल्ट बाजूला घेत म्हणतो की सांग कोणी तुला हे सगळं करावायचं सांगितलं, बोल पटकन. तो गुंड म्हणतो की सर आम्हाला त्याचं नाव नाही माहिती, पण या कामाचे आम्हाला खूप सारे पैसे मिळ मिळेल मिळाले. राघव म्हणतो की मग सुपारी कशी घेतली, तर तो गुंड म्हणतो की आम्हाला मेसेज आला होता. आणि लगेचच राघव त्या गुंडाच्या केसाला पकडतो आणि म्हणतो की खरं सांगा. तर तो गुंड म्हणतो की खरंच सर आम्हाला मेसेज आला होता आणि पाहिजे तर तुम्ही आमचा मोबाईल चेक करा. इकडे आता राघव तो मोबाईल घेऊन भालेकरकडे देत म्हणतो की भालेकर यांचा मोबाईल चेक करा आणि बघू हा मित्र खरा बोलतो की खोटं. इकडे आता राघव त्या गुंडांचा कान ओढतो आणि म्हणतो की जर हे खोटं निघालं ना तर तुझा कान जागेवरती राहणार नाही. इकडे आता भालेकर त्या मोबाईलवरून आता फोन लावतो. इकडे आता कान ओढताच तो गुंड खूप विव्हळू लागतो. तर तो गुंड राघवला म्हणतो की खरंच साहेब, आम्हाला एक माणूस कॅश आणून द्यायचा, पण त्याचा चेहरा झाकलेला असायचा. तर तो गुंड म्हणतो की खरंच आम्हाला पुढचं काही माहिती नाही सर. इकडे आता भालेकर तो नंबर प्रायव्हेट असल्याचे डिटेक्ट करतो आणि राघवला सांगतो. त्यानंतर राघव म्हणतो की तुमचं या प्रायव्हेट मोबाईलवरती म्हणजे फोनवरती कधी बोलणं झालं काय, आणि त्यावरती पुरुष बोलत होता की स्त्री बोलत होती? तेव्हा तो गुंड म्हणतो की साहेब, आम्हाला काहीच माहिती नाही आहे आणि आम्हाला जेवढं काही माहिती होतं तेवढं सगळं आम्ही सांगितलं, असे आता तो गुंड राघवला बोलतो. भालेकर म्हणतो की तुम्ही खरं बोलताय ना, आणि माहिती जर काढली आणि हे जर खोटं निघालं तर तुम्ही स्वर्गात गेलीच म्हणून समजा. इकडे आता राघव त्याच्या केबिनमध्ये येतो. इकडे आता केबिनमध्ये येताच राघव हा रत्नाकरला फोन लावतो. तर राघवचा आलेला फोन बघून रत्नाकर काकूला म्हणतो की आला राघवचा फोन आला, आणि रा रत्नाकर फोन घेतो आणि राघवला म्हणतो की अरे राघव, कृष्णा सापडली का तुला? तर राघव म्हणतो की नाही बाबा, मी आत्ताच मिशनवरून पोलीस स्टेशनमध्ये आलोय. राघव म्हणतो की बाबा, तुम्ही काही काळजी करू नका, मी घरी येण्याच्या अगोदर कृष्णाला घरी आणील. तेव्हा रत्नाकर म्हणतो की राजश्री झोपेतून उठण्या अगोदरच कृष्णा घरी यायला हवी राघव. रत्नाकर म्हणतो की राघव, मी तुझी काही मदत करू शकतो का? तर लगेच राघव म्हणतो की नाही बाबा, I can manage, तुम्ही आईची काळजी घ्या, मी घेऊन येईल कृष्णाला, असे म्हणत राघव फोन ठेवतो. आणि आता राघव हा पुन्हा कृष्णाचा विचार करू लागतो. आणि आता राघव विचार करत म्हणतो की मी या कृष्णाला कुठे शोधू आता? आणि राघव त्याचा मोबाईल काढून त्या मोबाईलमधील सिंधू आणि सावीचा फोटो आणि आता आपल्या समोर धरतो. आणि आता जंगलामध्ये सावीला झाडावरून पडताना आपण कसे अलगद उचलले आणि सावीने डोळे झाकले असताना आता राघवने तिला कसे डोळे उघडायला सांगितले, तर सावीने म्हटलेले असते की नाही, मी जर डोळे उघडले तर मी पडेन. राघव म्हणतो की सावी, तू नाही पडणार कारण मी तुला धरलंय. तर आता शौर्य पदक देण्याच्या वेळेस स्टेजवरती सावीने राघवला म्हटलेले असते की तुम्हाला वेणू आवडला म्हणून तुम्ही वेणूला घरी घेऊन आलात. आणि सावी म्हणते की मला पण तुम्ही खूप आवडलात, तेव्हा मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जाऊ का, आणि तेही माझे बाबा म्हणून. हे सावीचे बोलणे आता राघवच्या डोळ्यासमोर येते आणि मग माझं नाव होईल सावी राघव सावंत. हे बोलणे आता राघवच्या डोळ्यासमोर येऊन राघवला फार वाईट वाटत असते. त्यानंतर आता सिंधू आणि आपण एकमेकांना कसा प्रेमाने घास भरवला हे राघवच्या डोळ्यासमोर येते. तर आता कॉलेजच्या रस्त्यावरून आता हात गाडीवरती सिंधूने कशी पाणीपुरी खाल्ली आणि आपल्याला सुद्धा ती कशी खायला दिली, हे सर्व प्रेमाचे क्षण आता राघवच्या डोळ्यासमोर येतात. तर आता राघव विचार करतो की माझ्या सावीला देखील असंच किडनॅप केलं असेल का? तर आता राघव विचार करतो की नाही, मला खात्री आहे सिंधू आणि कृष्णा एकच आहेत.
आणि फक्त मला एकच गोष्ट कळत नाही, सिंधूने कृष्णाचं रूप का घेतलंय ते. आणि कृष्णा जर ही सिंधू आहे तर मग माझी सावी कुठे आहे, हेच कोडं सुटत नसल्याचे आता राघव विचार करतो. आणि आता राघव पुन्हा कृष्णाचा फोन लावू लागतो, पण राघवला काही सिग्नल येत नसतो. तर तेवढ्यात पाठीमागून भालेकर तिथे येतो आणि म्हणतो की सर, ते गुंड खरंच खरं बोलतायत, कारण त्या प्रायव्हेट नंबरच्या मेसेजवरूनच सगळं काही चालू होतं. राघव म्हणतो की तुम्हाला माहीत आहे का, पण आपल्याला फक्त एकच मुलगी सापडली आणि अजून आपल्याला बाकीच्या सुद्धा मुली सापडायच्यात. राघव म्हणतो की त्यामुळे खरी त्या सगळ्या इन्फॉर्मेशन बाहेर शोधून काढा आणि त्या सगळ्या मुलांना शोधा. राघव म्हणतो की आणखी एक गोष्ट, ती जी मुलगी आपल्याला सापडली ना तिच्या पालकासोबत त्या मुलीला इथे बोलावून घेत घ्या. तर भालेकर म्हणतो हो ठीक आहे सर. आणि आता इकडे इन्स्ट्रक्शनप्रमाणे भालेकरने आता त्या मुलीच्या आईवडिलांसोबत त्या मुलीला आता पोलीस स्टेशनमध्ये आणलेले असते. तर आता राघवने पोलीस स्टेशनमध्ये स्केचरला बोलावलेले असते आणि आता त्या मुलीने सांगितलेल्या वर्णनावरून तो स्केचर आता स्केच काढू लागतो आणि त्या मुलीने दिलेल्या वर्णनानुसार स्केच काढून तयार होताच त्यामध्ये आता मधूचा फोटो आलेला असतो. आणि मधूला बघताच राघवला मोठा धक्का बसतो आणि ताबडतोब आता राघव मधूकडे येत मधूला त्याचा जाब विचारतो आणि लगेचच राघव रागाच्या रुद्रावताराने मधूला म्हणतो की मधू, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आणि त्या मुलीच्या वर्णनावरून आणि स्केचरने काढलेल्या स्केचरवरून हा फोटो बघ असे म्हणत आता राघव मधूला तिचा फोटो दाखवतो तेव्हा मधूच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. राघव म्हणतो की चांगलं बघ, स्केच आर्टिस्टने जे डिस्क्रिप्शन दिलंय ना त्यावरून त्यांनी हे स्केच काढलंय. तर मधू त्या स्केचकडे बघू लागते आणि मधूच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि लहान मुलींना ज्यांनी किडनॅप केली ते दुसरे तिसरे कोणी नसून मधू असल्याचे राघव समोर सत्यात आलेले असते. तेव्हा आता मधूच्या पापाचा अंडा भरून राघव आता मधूला कशी भयानक शिक्षा करतो. आणि आता सिंधू मधूच्या तावडीतून सावीची सुटका करून सावीला कशी सुखरूप घरी आणते. आणि आता इकडे राणीचे सर्व कपटकट कारस्थान आता राघव समोर येऊन राघव राणीच्या कशा झिंज्या उपटून तिला जेलमध्ये टाकतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.